नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंचा मानवाधिकार, मालमत्ता व जीविताचे संरक्षण करण्याबाबत सकल हिंदू समाज बांधवांनी चाकूर तालुका, जिल्हा लातूर येथील चाकूर शहरात पदयात्रा काढून तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात बांगलादेशात गेल्या काही महिन्यापासून अल्पसंख्याक हिंदू व बौद्ध बांधवावर होत असलेले अमानुष अत्याचार, हिंदूंची सामूहिक हत्या, त्यांच्या स्थावर जंगम मालमत्तेचे होणारे नुकसान, हिंदू मंदिरावरील होणारे हल्ले ताबडतोब भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांनी मध्यस्थी करून थांबवावेत. बांगलादेशातील इस्कॉनच्या श्रीकृष्ण मंदिरातील महंत चिन्मय कृष्ण महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अटक केलेली आहे, त्यांना ताबडतोब सोडून द्यावे आदी मागण्यासंदर्भात लोकशाही पद्धतीने चाकूर तालुका, जिल्हा लातूर येथे चाकूर नगरीत रॅली काढून, पदयात्रा काढून माननीय दंडाधिकारी साहेब तथा तहसीलदार साहेब चाकूर यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आमचे प्रतिनिधी, चाकूर तालुका प्रतिनिधी राजकुमार चव्हाण जानोळकर यांनी वरील वृत्तांत कळवला आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व नवनवीन ताज्या घडामोडी पहा. पाहूयात काही क्षणचित्रे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.